मित्रांनो, विठ्ठल किंवा पांडुरंग विठ्ठल हे भगवान विष्णूचे अवतार आहेत आणि महाराष्ट्रातील पंढरपूर येथील रुक्मिणी विठ्ठल मंदिर प्रसिद्ध आहे. एकदा पुंडलिक नावाचा एक भक्त काशीकडे प्रवास करत होता आणि संत कुकुट स्वामींच्या आश्रमात आला. त्यांना त्याने काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला. कुकुट ऋषी म्हणाले की त्यांना काशीचा मार्ग माहीत नव्हता आणि ते तिथे कधी गेले नव्हते. पुंडलिकाने ऋषींची थट्टा करत म्हणाले की त्याच्यासारख्या पवित्र व्यक्तीने काशीला जायलाच पाहिजे. कुकुट ऋषी शांत राहिले. रात्रीच्या दरम्यान पुंडलिकाने आश्रमातील स्त्रियांचा आवाज ऐकला. काय घडले आहे ते पाहण्याकरिता तो बाहेर आला आणि त्याने पाहिले की आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून ते स्वच्छ करत आहेत. चौकशी केल्यावर पुंडलिकाला आढळून आले की ह्या तीन महिला गंगा, यमुना आणि सरस्वती आहेत आणि ते कुकुट ऋषींच्या आश्रमास स्वच्छ करण्यासाठी आले आहेत. पुंडलिकाला आश्चर्य वाटले की कुकुटसारख्या संताने काशीला भेट दिली नव्हती आणि तीन पवित्र नद्या त्यांचे आश्रम शुद्ध करण्यासाठी आल्या होत्या. तीन महिलांनी पुंडलिक यांना सांगितले की धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून नसून केवळ कर्म करण्यावर अवलंबून आहे. त्या तीन स्त्रियांनी त्यांना सांगितले की ऋषी कुकुट यांनी आपल्या आईवडिलांना अत्यंत विश्वासाने सेवा दिली आहे आणि त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले आहे. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळविण्यासाठी पुण्य जमा केले आणि आपल्याला त्याची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर खाली आणले. पुंडलिकाने त्याच्या आईवडिलांना सोडले होते आणि मोक्ष व आशीर्वाद मिळवण्यासाठी काशीला भेट देत होते. आपल्या आईवडिलांची त्यांना काशीत घेऊन जाण्याची विनंती त्याने पूर्ण केली नाही. पुंडलिकाला आता त्याची चूक समजली आणि तो घरी परत आला आणि त्याने त्याच्या पालकांना काशीत आणले आणि परत त्यांची सेवा करण्यास सुरुवात केली. भगवान कृष्ण हे आपल्या आईवडिलांप्रती पुंडलिकाच्या प्रामाणिक भक्तीने प्रभावित झाले. त्यांनी पुंडलिकाच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा भगवान कृष्ण पुंडलिकाच्या घरी आले तेव्हा तो आपल्या आईवडिलांच्या सेवेत मग्न होता. पुंडलिकाने प्रभूला त्याच्या दारावर पाहिले, परंतु त्याची आईवडिलांप्रती भक्ती इतकी तीव्र होती की त्याला प्रथम आपले कर्तव्य पूर्ण करणे आणि नंतर त्याच्या अतिथीला उपस्थित राहणे आवश्यक होते. या सर्व गोष्टी त्याच्या आईवडिलांच्या सेवेसाठी होत्या.
साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाच्या दारात तिष्ठत उभा होता. देव भावाचा भुकेला सोडून आला वैकुंठाला आणि तरीही त्याच्या स्वागताला उठला नाही, नव्हे तर जागचा हललाही नाही. आई वडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यायचा? त्याने बसल्या जागेवरूनच सुहास्य वदनाने भगवंताला विनम्र अभिवादन केले. सेवेचे व्रतही मोडता येईना अन भगवंताच्या स्वागताचा गृहस्थ धर्मही पाळता येईना. पुंडलिकापुढे मोठेच धर्मसंकट उभे राहिले. तेव्हा त्याने जवळच पडलेली एक वीट दाराबाहेर फेकली आणि सेवा पूर्ण होईपर्यंत भगवंताला त्या विटेवर उभं राहायला सांगितले. आणि आश्चर्य असे की तो सावळा विठुराया करकटावर ठेवून चक्क त्या विटेवर उभा राहिला. खऱ्या भक्तांसाठी प्रभू सर्व काही करतात. ते संत जनाबाईला दळण दळू लागतात, कबीराचे शेले विणू लागतात. दामाजीसाठी तर झाला महार पंढरीनाथ. पुंडलिकाची असीम मातृपितृभक्ती पाहून भगवंत प्रसन्न झाले आणि त्याला वर माग म्हणाले. भक्त पुंडलिकाने विचार केला, लौकिकाची प्राप्ती आपल्या पराक्रमाने करायची असते, आपण अलौकिक असे काहीतरी मागावे. तो म्हणाला, देवा, मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको, मला फक्त तू हवा आहेस. आत्ता जसा उभा आहेस ना, तसाच माझ्या भक्तांसाठी तू इथेच सतत उभा राहा आणि त्यांना तुझे परमपवित्र दर्शन सतत घडू दे. देव म्हणाले, तथास्तु. भगवान कृष्ण तेथे निवास करण्यास राजी झाले आणि आपण विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे सांगितले. भगवान विठोबाचे हे स्वरूप स्वयंभू आहे, ज्याचा अर्थ आहे की त्याची मूर्ती कोरलेली किंवा कोरीव नाही, पण ती स्वतः अस्तित्वात आली. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागलेला आहे. त्याचे पाय समचरण आहेत. सर्वांकडे तो समत्व दृष्टीने पाहतो. त्याच्या पायी जो लागतो तोही समत्व दृष्टी प्राप्त करून घेतो. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती.